ब्लॉग मध्ये मला पण घे ना.
घेतला ना भाऊ.
उप्स, ठेवून देते.
ए, कस दिसतंय शेवट्या? जायचं का चोरी कराय?
कॅनबे चौकात.
काय संबंध होता का जायचं? ओके. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवव्या ब्लॉगमध्ये. मागच्या ब्लॉगमध्ये मी गडबडलो होतो बोलताना, सातवा का सहावा बोललो, पण तो आठवा ब्लॉग होता आणि हा नववा आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये बघा, आता चाललोय मी आकुर्डीमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये पुढं काय काय ते मलाच माहिती नाही, ते कळेल ब्लॉगमध्ये आपल्याला. गाणं येतोय आकुर्डीमध्ये, गाण्याकडे चाललोय. तर चला ब्लॉगला स्टार्ट करतो. पुढं पुढं ब्लॉग कंटिन्यू बघा. लाईट गेली वाटते, चला ब्लॉग स्टार्ट करू.
कोण आहे? हा ब्लॉग मध्ये मला पण घे ना.
घेतला ना भाऊ.
उप्स.
चायचाच कॉर्नर.
मी पण आहे का? उप्स.
चायचाच कॉर्नर जो आहे पण आहे. परवाच्या ब्लॉग मध्ये पण शुभे नवीन बुट घेतली का?
हेल्मेट लूज बसतो मला म्हणून घेतले मी ते. ऐक ना, घाण नको करू रे, ताणू नको ते. देणार आहे शिबे, भांगार बंद करू नको. ठेवून दे, मोठं होईल रे तो, डोकं काय बारीक आहे ते हं? ठेवून दे ते.
ए, कस दिसतंय शेवट्या? जायचं का चोरी कराय?
कॅनबे चौकातला, कॅनबे चौकातला आहे.
चोर.
रे ठेव.
किती दिले ते?
एवढा ॲटिट्यूड. हा भाऊ, निघालोय घरी. आज बोर झालं दिवसभर, काय एवढं भारी नाही वाटलं. आता घरी जातो, बघू. सारखं पण घरी आज. आता काय काय करतोय बघू, कळत तुम्हाला ब्लॉग मध्ये. ब्लॉग कंटिन्यू बघा. आता आहे निगडीमध्ये, घरी जातो ना, ब्लॉग कंटिन्यू. घरात आलोय. हे बघा, इथे एक बसलोय, मम्मी बशी एक आहे. क्या रे?
हाड हे झालंय ना.
मम्मीचा लाडाचा आहे टिकू. आता परत जायचंय गावात जरा वेळात. आर्यनचा फोन आला होता, मम्मीचा आवाज येतोय. ब्लॉग पुढं कंटिन्यू बघा.
रुपये आले ना परवा, कालच काल ना परवा आले परवा.
चांगलं आहे, चांगलं आहे.
लाख रुपये आले बाय भावा, का पैसे जमा होते रे पहिले. शेठ लोक आहे बाबा, येणार आहे.
आमंत्रण हॉटेलचे मालक आहेत बाळा ते.
चला ना.
नवीन चप्पल घेतली बाळा, पोमा आहे पोमा.
काय रे, का रे?
अरे बोल की ब्लॉग मध्ये काहीतरी.
नाही, काय बोलू, लाईक करा, सबस्क्राईब करा.
घाबरतोय का पण तू बोलायला? केस कसली केल्यात बॅग?
घाबरत नाही आहे.
नादच केलाय नादच. म्हण बरं ब्लॉग मध्ये येत नाही म्हणून.
हा म्हण ना.
हा तुला यायलाच लागन भाऊ,
नाही. नाही येणार.
तू आलाय म्हणून मी आलोय. सार्थक गाडी घेतो ना का? ड्रायव्हर आहे बाळा तो.
ते कुठं जायचं? ते कुठं जायचं? कुठं पण जाऊ. चल वाले कर वाटेल कॉलेजला.
चला.
चला
कॉलेज
ए वेगळा पूल आहे तिथं वेगळा.
चल पटके. असं मला चल नसल्यावर तसंच कॉलेज चल बघू जा जाऊ कुठे लय वाईट येतो कॉलेज.
अरे तिथनं सरळ
मग इथंच जायचं याला.
तिथं लय गर्दी असती,
क्यूस्टिकला क्यूस्टिक
टेबल चालते, मॅट बनाले असं असं.
तेच म्हणतो, चल भाऊ.
ए, चल.
लय गर्दी असती तिथे.
दिलीच का शिवी?
तू नाही खेळणार तिथे एक बी टेबल, एक पण टेबल नाही खेळायचं क्यू स्टिकला तू, एवढी गर्दी असते कुत्र्या.
दिलीच का शिवी?
बरं मग चला आपण जात तिकडं.
लय क्वालिटी मॅट केली तर आहे.
इथं पण तो टेबल खाली असं ना आपण वाला पुढला वाला.
हा चल तिथं, हा, तो नवीन वाला टेबल तू.
चला नका लई टाइमपास करू.
गाडी काढ पटकन आणि आपल्या कॉलेज
दोनशे ऐंशी ना.
आपल्याला.
काय संबंध होता का जायचं तिथं? याचा काय विषय रे? मोठा आहे का? आणि एकाच साईडला बॉल जातात म्हणजे काय विषय? म्हणजे तो पण इकडे येणार का फिरून? अरे तुला बॉल टाकता येणार हाताने. हा, खाली आला बॉल. नाद आहे नाद. इकडे बघ तर फिरतोय. तर कृपा वेळ पाणीपुरी शिकतो काय? मार्केटिंग करू द्या.
उद्यापासून उद्यापासून ऐक ना, उद्यापासून तुझ्यासाठीच टाइम आहे. गारी
काय रे?
पासष्ट आठशे तेरा हजार. आता सगळ्यात नाही लाईट मग फोटो वाटा मामा पडला ना रिटर्न आला.
आमच्याकडे गाडी नव्हती हा, गाडी नव्हती आमच्याकडे म्हणून याला फोन लावला.
नाही नाही कुठं तरी म्हणला म्हणलं मी जातो पिंपरीला नाही का, ती मुलगी म्हणली नको जाऊ थांब ना जरा. मला फोन केला, अरे पण मामा पडला काय ना, मामा पडला की
दवाखान्यात घेऊन चाललोय,
आणि गायकवाड मला फोन करून सांगतो अरे नाही असं म्हणजे
काउंटरला बसलाय. तुझा आला का ताप?
सात तारखेपासून सात ते बारा काहीतरी.
इथनं जिथपर्यंत दिसते तिथपर्यंत जागा आपली.
अशी मेट्रो जाणार आहे.
कशी?
अशी अशी
इथून मेट्रो जाणार आहे.
हे घराच्या मधनं का दोन्ही?
अशी अशी त्यामुळेच ठेवले आपण हे. मला मला हे झालं होतं, कळलं होतं आधीच, म्हणून दिवाळी ठेवली.
आधीच कळलं होतं ना, स्वप्न पडलं.
आमची मेट्रो पडली तर डायरेक्ट.
दिवाळी ब्रेक आहे.
नाही नाही.
मेट्रो मधनं लोक तुमच्या घरावर उतरणार आहे.
हा, हे बनवायचं नाही तर रॅम्प.
पायरी.
हा गोण्या स्पॉट.
जिथपर्यंत आवाज जाईन तिथपर्यंत श्रेयसची जागा आहे.